बावन रुपये त्रेपन्न रुपये चौपन्न रुपये रुपये छप्पन सत्तर रुपये अठावन्न रुपये अठ्ठाव एकोणसाठ रुपये चौसष्ट चौसष्ट रुपये चौसष्ट रुपये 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 पासष्ट रुपये त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये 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 सदुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये रुपये

पन्नास एका बावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न छपन पंचावन्न छप्पन्न बाहेर छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एक साठ पासष्ट चौसाठ पाच साठ सहा सदुसष्ट चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी एक्याऐंशी सत्याऐशी अठ्ठ्याऐंशी एकोणनवद एकाण्णव ब्याण्णव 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 त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये सीताफळ पुरंदर चौथी पस्तीस छत्तीस हजार आठशे चाळीस रुपये चाळीस एक हजार एकशे दोन हजार पंचाळीस रुपये पंचाळीस पन्नास अकरा रुपये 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 ट्रायगर लाल ऐशी ऐंशी ऐंशी एक्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐी अठ्याऐंशी एकोणव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस एकशे पंचवीस एकशे तीस एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे एकशेचाळीस रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे साठ रुपये एकशे पासष्ट रुपये